येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील युवकाचा खुनाचा गुन्हा उघडकीस, दोन आरोपी ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत सत्यगाव ते महालखेडा जाणाऱ्या रोडलगत असलेल्या ऊसाच्या शेतात एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. सदर मयत युवक हा दहिवाडी, तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रय शेळके, वय सत्तावीस वर्षे याचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. यातील मयतास कोणीतरी अज्ञात आरोपितांनी डोक्यावर व तोंडावर कशाच्या तरी सहाय्याने मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले म्हणून येवला तालुका पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा आढावा घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या पथकांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून यातील मयत संतोष दत्तात्रय शेळके याच्या दैनंदिन कामकाज व राहणीमानाबाबत गुप्त बातमीदारांकडे माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत हा त्याच्या मोटारसायकलवर इतर दोन इसमांसोबत वाकद शिरवाडे, तालुका येवला गावाच्या दिशेने गेला असल्याचे समजले होते. त्यानुसार तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित नामे विशाल रतन बागले, वय एकोणावीस, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व दोन गणेश भगवान सोनोने, वय पंचवीस वर्ष, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले दोन्ही संशयितांना वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास मयतास एकांतात घेऊन जाऊन त्याच्या डोक्यात दगड टाकून अंगावर दगडाने जबर दुखापत करून जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे. सदर खुनाचा गुन्हा हा येथील आरोपितांनी पूर्ववैमनस्यातून केला असल्याचे तपासात समोर आले असून सदर आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी येवला तालुका पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगीर सिंह सिंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मांडलिक तसेच स्थानिक गुन्हे पथकातील संदेश पवार, नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, रवींद्र गवळी तसेच येवला तालुका पोलीस स्टेशनचे प्रल्हाद पवार, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे यांच्या पथकाने वरील खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.